नमस्कार. परवा मविआची सभा झाली महाडमध्ये आणि त्याच्यात अंधारेताईंचं भाषण झालं. मी ते भाषण मुद्दाम ऐकलं, म्हणजे यूट्यूबवर जाऊन ऐकलं. कोणताही ठोस मुद्दा नाही, नुसती स्टाईल, प्रश्न, नऊचा पाढा आणि अनेक कॉन्ट्रॅडिक्शन्स. पण नंतर माझ्या लक्षात आलं आणि चार जूनला त्यांच्याही लक्षात येईल की नुसते प्रश्न आणि आरोपांचा धुरळा उडवून विजयाचं हेलिकॉप्टर आकाशात भरारी घेत नाही. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी अठरा जागांच्या निवडणुका आतापर्यंत झालेल्या आहेत आणि त्याच्या आधारावरती अंधारेताई म्हणतात की जनतेचं ठरलंय, वारं फिरलंय. मी म्हणतो होय, माझं ठरलंय, आपलं ठरलंय, तुमचं सगळ्यांचं ठरलंय, महाराष्ट्रातल्या जनतेचं ठरलंय, रायगडच्या जनतेचं ठरलंय, सुनील तटकरेंनाच विजयी करायचं हे ठरलंय, नरेंद्र मोदींनाच पंतप्रधान करायचं हेही ठरलंय. आता कॉन्ट्रॅडिक्शन्स कशा आहेत ते बघा. त्या म्हणतात दहा बारा जागा मिळाल्या तरी अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात, चार जागा मिळाल्या तरी अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात. महादेव जानकरांना एक जागा मिळाली तरी अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात आणि इंजिन यार्डात लागलं, जागा मिळाली नाही तरी अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात. ही दुसऱ्याच्या लग्नातली बुंदी कशा पायी, म्हणजे कशा पायी, म्हणजे काय, म्हणजे कशा पायी, कशा पायी? ताई मी तुम्हाला सांगतो की हे तुम्हाला कळणारच नाही, कारण याला युतीचा धर्म म्हणतात. तुम्ही ज्या आघाडीतून बोलताय ना त्यांचा एकमेकांवर तरी विश्वास आहे का हो? काँग्रेसचे अधीर रंजन चौधरी काय म्हणतात, काँग्रेसला मतदान केलं नाही तरी चालेल, सी पी एम किंवा टी एम सीला मतदान करू नका, त्यापेक्षा भाजपला मतदान करा. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे पंजाबमध्ये एकमेकांशी लढतात आणि दिल्लीमध्ये युती करतात. म्हणजे ह्याला युती म्हणायचं की ह्याला संधी साधूपणा म्हणायचं? त्यामुळे आमच्या युतीची ताई तुम्ही काळजीच करू नका, चिंताच करू नका. मी तुम्हाला खात्रीशीरपणाने सांगतो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी युतीच्या चाळीस ते पंचेचाळीस जागा हमखास निवडून येतील. आणि जनतेने तर ठरवलेलं आहे, फिर एक बार मोदी सरकार. आणखी एक कॉन्ट्राडिक्शन म्हणजे त्या म्हणतात कशा, भरत भाऊ पण आपला भाऊ आहे, तटकरे पण आपले भावकीतलेच आहे. म्हणजे म्हणजे कसं आहे, भरत भाऊ पण आपले सख्खे भाऊ आहे, तटकरे आपल्या भावकीतले आहेत. म्हणजे एक गोष्ट खरं आहे की आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, म्हणजे आपण भाऊभाऊच आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, दुश्मन नाही, हे तर खरंच आहे. पण एका बाजूला म्हणायचं की आपले हे भाऊ आहेत, आपले हे भावकीच आहेत, आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं की भरत भाऊ एकनाथरावांशी दगाफटका करणार नाहीत कशावरून, तटकरे अजितदादांशी दगाफटका करणार नाहीत कशावरून. म्हणजे यांचा भावावर विश्वास नाही, यांचा भावकीवरती विश्वास नाही. आणि पवार साहेब त्यांच्या घरातील सुनेला चाळीस वर्षाची सून आहे तिला सुद्धा बाहेरची म्हणतात. त्यामुळे त्यांच्यावर आणि यांच्यावर जनतेने कशासाठी विश्वास ठेवायचा? त्यामुळे जनतेने यावेळी ठरवलेलं आहे, फिर एक बार मोदी सरकार. अंधारेताईंना फेसबुक लाईव्हचं भयंकर कौतुक आहे. म्हणजे फेसबुक लाईव्ह बद्दल त्या इतकं काही भरभरून बोलल्या. फेसबुक लाईव्हचा जनतेला फक्त एक फायदा झालाय, मी सांगतो तुम्हाला, तेव्हापासनं लोक कोमट पाणी प्यायला लागले. आणि तुम्हाला माहीत नसेल तर तेही सांगतो की डब्ल्यू एच ओला सुद्धा कोमट पाण्याचं महत्व या फेसबुक लाईव्हमुळेच कळलंय. पण ते असू दे, मी सर्वांना याची आठवण करून देतो की जेव्हा उबाठा साहेब फेसबुक लाईव्ह करत होते त्यावेळी आमचे माननीय देवेंद्रजी पायाला भिंगरी लावल्यासारखे महाराष्ट्रात फिरत होते, आरोग्य व्यवस्था बघत होते, आरोग्य व्यवस्थांना भेटी देत होते, सर्व व्यवस्था नीट चालतायत ना हे पाहत होते, जिथे व्यवस्था नाही तिथे उत्पन्न करण्याचा प्रयत्न करत होते, प्रेरणा देत होते, सर्वांचं मनोबल टिकेल कसं हे बघत होते.
आणि आता आणखी दोन तीन गोष्टी ज्या परवा मविआच्या सभेमध्ये अंधारे ताईंना आवडल्या असं मला वाटलं, त्या मुद्द्यांना स्पर्श करतो. त्यांना नऊचा आकडा खूप आवडतोय असं मला वाटतंय. एक सहज जाता जाता म्हणून सांगतो, अंकशास्त्राचा जर विचार केला तर नऊ आकडा हा लक्ष्मीचा आकडा आहे आणि लक्ष्मी कमळावर बसून येते. लक्षात ठेवा, कमळ, लक्ष्मी बरोबर कमळ असतं किंवा कमळामध्येच लक्ष्मी असते. पण अंधारेताई काय म्हणाल्या, प्रश्न विचारतोय म्हणे मी, नऊ प्रश्न विचारतोय. बर, काय प्रश्न विचारले कुणालाही काही कळले नाहीत ते प्रश्न. तुम्ही तो यूट्यूब व्हिडिओ बघा, त्यांच्या मागे जे लोक उभे होते ना त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा, त्यांना सुद्धा ते कळलेले नाहीयेत प्रश्न. काय विचारले त्यांनी प्रश्न? नऊ गाव सांगा रा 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 रा, नऊ जिल्हे सांगा रा रा रा, नऊ राज्य सांगा. त्यांच्या संपूर्ण भाषणामध्ये बहात्तर वेळा त्यांनी नऊ हा शब्द वापरला. खरं सांगायचं ना तर गाव, राज्य, जिल्हा याच्यावरती याच्यामध्ये झालेलं काम जर सांगायचं म्हटलं ना तर नऊ तासच काय, नऊ दिवस सुद्धा कमी पडतील. पण रायगडमध्ये फक्त रायगडचा विचार केला तर वानगी दाखल म्हणून काय काय कामं झाली आहेत हे मी तुम्हाला सांगतो. फक्त रायगड जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ अठरा हजार चारशे कुटुंबांना मिळालाय. दीनदयाळ अंत्योदय योजनेचा लाभ दोन लाख अठरा हजार घरांना मिळालाय. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ दहा हजार नऊशे कुटुंबांना मिळालाय. प्रधानमंत्री मुद्रा योजने योजनेचे लाभार्थी तीन लाख एकवीस हजारांच्या पुढे आहेत आणि गरीब कल्याण अन्न योजनेमधचे लाभार्थी सतरा लाख अकरा हजारच्या पुढे आहेत. म्हणजे संपूर्ण देशामध्ये ज्या ऐंशी कोटी लोकांना मोदीजी म्हणाले की ज्यांना अन्नधान्य दर महिन्याला सरकार देणार आहे, अशातले रायगड जिल्ह्यामध्ये सतरा लाख अकरा हजार कुटुंब आहेत. आणि या सर्वांमुळेच, या सगळ्या योजनांमुळेच, अशा अनेक योजना आहेत, या सगळ्या योजनांमुळेच जनतेने ठरवलंय फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार चार सौ पार. आणि मला सांगा, यांना कोणाला पंतप्रधान बनवायचंय हो? संपूर्ण भारतातून म्हणजे पाचशे पंचेचाळीस लोकसभेच्या जागांमधून पंधरा जागा लढवणाऱ्या उद्धव ठाकरेंना यांना पंतप्रधान बनवायचे?
की सुप्रियाताईंना निवडून आणण्यासाठी बारामतीत तळ ठोकून बसलेल्या शरद पवारांना यांना मुख्यमंत्री पंतप्रधान करायचे? कोणाला करायचे? जेलमध्ये असलेल्या अरविंद केजरीवालांना करायचंय? की संदेश खालीमध्ये शेख शहाजहानला संरक्षण देणाऱ्या आणि हायकोर्टाने सांगितलं की केस सीबीआय कडे द्या, त्यानंतर ज्यांनी अटक केली त्या ममता दिदींना मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनवायचे? कुणाला बनवायचे? शंकर, भोले शंकर आणि राम यांच्यामध्ये सुद्धा लढाई लावणाऱ्या खरगेंना बनवायचे? की आज शेवटच्या दिवसापर्यंत रायबरेली की अमेठी, रायबरेली की अमेठी, रायबरेली की अमेठी असं ठरवता ठरवता शेवटी एकदाच ठरवलं, पण वीस वेळा लॉन्च होऊन सुद्धा जे फेल झालेत अशा राहुल गांधींना पंतप्रधान करायचंय. कोणाला करायचंय? शंभर प्रश्न विचारा तुम्ही मोदींना, मोदींकडे त्याची उत्तरं आहेत. मी हा एकच प्रश्न अंधारेताईंना विचारतोय, तुम्हाला पंतप्रधान कुणाला करायचंय? आणि भारतीय जनतेला हे जाणून घ्यायचा हक्क आहे. भारतीय जनतेला आता कोणतंही कन्फ्युजन नको ह्या विषयामध्ये. हा संगीत खुर्चीचा खेळ नाही, पंतप्रधानपद हा संगीत खुर्चीचा खेळ नाही, हे समजून घ्यावं सगळ्यांनी. आणि म्हणूनच भारतीय जनता हे समजलेली आहे आणि म्हणूनच सर्वांनी असं ठरवलेलं आहे, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार. शेवटचा मुद्दा फक्त जो त्यांच्या भाषणातला मला खरं तर आक्षेप घ्यायचा आहे त्या शब्दाबद्दल, त्याबद्दल मी बोलणार आहे. भक्तुल्ला, तुम्ही चेष्टा करताय, भक्तीची चेष्टा करताय. माझा सवाल आहे, उबाठाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माझा सवाल आहे आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सवाल आहे, त्यांना हा शब्द मान्य आहे? विठ्ठलाच्या भक्तांचा उल्लेख तुम्ही भक्तुल्ला असा करणार? आपल्या इकडे नाना महाराज धर्माधिकारींचा समर्थ संप्रदाय आहे. समर्थ संप्रदायातले सर्वजण रामभक्त आहेत, हनुमान भक्त आहेत, समर्थ भक्त आहेत. त्यांना तुम्ही भक्तुल्ला म्हणणार? भक्तुल्ला अशी हेटाळणी करणार? एक सांगतो, भक्ती मार्गाची हेटाळणी महाडकर काय, रायगडवासी काय, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातील जनता कधीही सहन करणार नाही.
आणि होय, मी नरेंद्र मोदींचा भक्त आहे, भक्त आहे. मी म्हणतो, औरंगजेबाच्या मजारीवर जाऊन हुजरेगिरी करण्यात ज्यांना धन्यता वाटते ना, त्यांची गुलामी करण्यापेक्षा भक्त होणं कधीही चांगलं. मला वाटतंय तुम्ही याच्याशी सहमत व्हाल. तुम्हीही सहमत व्हाल की तुम्ही आई जगदंबेचे भक्त आहात. तुम्हीही सहमत व्हाल की भक्त श्रेष्ठ हनुमंताचे तुम्ही भक्त आहात. मी पण आहे. होय, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे. होय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भक्त आहे. होय, मी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भक्त आहे. होय, मी भारत मातेचा भक्त आहे. आणि म्हणूनच अब की बार मोदी सरकार, इस बार चार सौ पार. धन्यवाद.